येत्या 18 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला बदलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या अश्वारूढ पुतळ्याचे बदलापूर शहरात ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून जल्लोषात स्वागत करण्यात आले. बदलापूर शहराला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असून छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बदलापूरमध्ये येऊन घोडे बदलत असल्याने या शहराला बदलापूर असे नाव पडले असल्याचे बोलले जाते. याच अनुषंगाने आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून याच ठिकाणी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येत असल्याचे माजी नगरसेवक शरद तेली यांनी म्हटले असून येत्या 18 तारखेला जास्तीत जास्त नागरिकांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचे आवाहन माजी नगरसेवक शरद तेली यांनी केले आहे.
शिवकालीन बदलापूर, या बदलापूरच्या पवित्र उल्हास नदीच्या किनारी ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा स्वारीला जायचे त्यावेळेला घोडे बदलायचे अशा प्रकारची आख्यायिका आहे. याच उल्हास नदीच्या तीरावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा अशा प्रकारची इच्छा आणि संकल्पना सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेबांची होती आणि आज बदलापूर शहरामध्ये या पुतळ्याचं आगमन झालं आहे. तमाम बदलापूरकरांनी या ठिकाणी प्रचंड जल्लोषात शिवकालीन वेशभूषा करून ढोल ताशाच्या गजरामध्ये मिरवणुकीने हा पुतळा ज्या ठिकाणी बसवणार आहे त्या ठिकाणी मिरवणुकीने आणलेला आहे. आणि येत्या 18 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. सर्व बदलापूरकर नागरिकांना, पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.